नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी मित्र विनय कोठावदे या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हे आहे टेक्समोची मोटर. जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, जेव्हा आपण बोर करतो, मग ती शेतासाठी असो किंवा घरासाठी असो, तर कोणती मोटर योग्य आहे आणि काय पद्धत आहे लावण्याची आणि किती खर्च येतो साधारण. सो आम्ही लावतो आहे आज ॲक्च्युली घरासाठी आम्ही बोर केलेली आहे इथे. हां, <clears throat> आपल्याबरोबर आहेत गवळी दादा. हे आहेत आमचे एक्सपर्ट जे करतात मोटर फिटिंग. दादा, कधीपासून करता तुम्ही मोटर फिटिंग?
15 वर्ष, 15-20 वर्षापासून.
बापरे. आणि काय तुम्ही शेतकरी बांधवाला सल्ला द्याल, जेव्हा तुम्हाला ते एखाद्या शेतामध्ये किंवा बोर केली त्यांनी शेतामध्ये किंवा घरामध्ये, तर कोणती त्यांनी मोटर बसवायला पाहिजे आणि साधारण किती खर्च येतो मोटर बसवायला?
जशी घेतली तशी मोटर.
ओके.
चांगल्या कंपनीची घेतली तर महाग पडते.
बर.
चांगल्या कंपनीची कोणती बनाल?
आता ही टेक्समो आहे, ही आपल्याला कितीला पडली आहे?
टेक्समो. ही सर्व 23,000मध्ये.
टोटल सामानासहित 23,000.
23,000.
त्याच्यामध्ये मोटर आपली टेक्समो मोटरचे 12,500, करेक्ट?
हो.
ब्रांड चांगला आहे आणि ब्रांड चांगला असल्यामुळे तुम्हाला त्याची किंमत पण मोजावी लागेल आणि ते रिझल्ट पण देणार तसं है ना?
ब्रँड. रिझल्ट पण चांगला आहे.
Yes, exactly. आणि काय काय लागतं अजून मोटर? या मोटरला जलपरी म्हणतात, बरोबर ना?
जलपरी.
बरोबर. असे किती प्रकार असतात मोटरमध्ये?
दोन.
2-3 प्रकारचे असतात.
काही एक्सपर्ट आहेत आपल्याबरोबर, राकेश दादा, ते मग सांगतील आपल्याला. दादा, किती असतात मोटर?
तीन प्रकारचे मोटर असतात.
की काय काय असतात?
व जलपरी वरची एक मोटर असते आणि आपली साधी पाण्याची एक मोटर.
हां, आणि साधी पाण्याची एक असते, बरोबर. ही जी आहे जलपरी आहे, म्हणजे ही पूर्ण पाण्यात जाणार ना?
हो.
हा, ही पूर्ण पाण्याची.
पूर्ण बोरिंगमध्ये. आणि दादा, ज्या विहिरीला बसवतात त्या कोणत्या असतात?
ती पण जलपरी असते.
अच्छा, म्हणजे ही आपण विहिरीत पण बसवू शकतो. ओके.
ही बोरची.
ही बोरिंगची मोटर आहे.
म्हणजे बोरिंगची वेगळी आणि विहिरीची वेगळी.
हां, विहिरीची वगैरे.
अच्छा. सो आता ही फिटिंग चालू आहे. बेसिकली या बॉक्समध्ये पॅकिंग येते त्याची. व्हरायटी ऑफ मोटर्स अवेलेबल आहे मार्केटमध्ये, जशी लक्ष्मी आहे, नंतर टेक फ्लो म्हणून आहे, नंतर ही आहे टेक्समो आहे.
तू आज घर असेल.
दिलीप भाऊ, एक साधारण एक मोटर फिट करायला किती वेळ लागतो?
1 तास.
एका तासात होऊन जातो, म्हणजे तुम्ही एकटा असून पण?
एक तास.
क्या बात आहे. दिलीप भाऊ, ही जी आहे याला कोणती वायर म्हणतात, ही जी तुम्ही कट करताय ती?
3 phase cable.
3 phase cable. आणि तुम्ही कनेक्ट करणार आणि याचं काय काहीतरी आयडेंटिफिकेशन असतं ना, रेड, ब्ल्यू आणि येलो.
येलो.
हां, त्याच्यात कसं असतं त्याचं?
RYB म्हणतात त्याला.
RY हां बरोबर.
B.
Red, R for red, Y for yellow, B for blue.
Blue.
आणि कसं असतं त्याचं अर्थ?
RYB म्हणजे ती ती 3 फेज असते ती.
अच्छा, मग आता येलोला येलोच लावायची.
येलोला येलोच,
अच्छा, 3 फेज, रेडला रेड.
रेडला रेड.
मग याच्यातलं एक अर्थिंग वगैरे असं काही असतं का?
याच्यात हे ब्ल्यू आहे ना,
हां,
RY Y आहे ना, वायची अर्थिंग असते.
हा, मी तेच विचारतो. वायला अर्थिंग म्हणतात, ओके. ब्ल्यूला
ब्ल्यूला न्यूट्रल,
न्यूट्रल आणि रेडला
पॉवर लाईन.
पॉवर. ओके. ही जी चिकटपट्टी लावतायत ना, ती पण एक कला आहे. ही फक्त कलाकारालाच जमते. आपल्यासारखा सामान्य माणूस काही एवढी लावू शकत नाही. बघा काय स्पीड आहे त्यांचा लावायचा. आणि काय कारण असते जरा एक्सप्लेन कराल का दादा?
याच्यात पाणी जात नाही,
आणि पण ही म्हणजे वॉटरप्रूफ असते का?
वॉटरप्रूफ असते, त्याच रबर म्हणताय.
हां, ओके. बघा किती परफेक्ट लावलेली बघा त्यांनी. हे काय कारण आहे याच्यात पाणी टाकण्याचं?
पाणी लागते ते मोटरला, पाण्याशिवाय चालत नाही.
अच्छा,
जर पाणी नाही राहिलं तर मोटर जळून जाते.
हो. म्हणजे ही एक बेसिक टिप आहे, जे कोणी हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला मोटर फिट करायची असेल आणि तुमच्याकडे फिटर आलेला असेल, त्याने जर पाणी नाही टाकलं तर त्याच्याकडून टाकून घ्यावं आणि नाहीच टाकलं तर मोटर जळून टाकतं.
नाही जर टाकले तर मोटर जळून जाते.
आणि किती किती परत पाणी भरावं लागतं?
फुल भरावं लागते,
अच्छा. हा कसला पाईप आहे काका दादा?
बोरमध्ये टाकायला.
अच्छा, आता आपली बोर किती आहे
160 फूट, 200 फूट,
आणि मग कसं ठरवलं जातं याचं माप?
150 फूट टाकायचं आहे.
म्हणजे कसं कसं ठरवतात तुम्ही?
150 फूट
हा, म्हणजे 200ला 150 असं कसं प्रमाण असतं बुवा असं?
खाली 5 मोटर येते ना.
अच्छा अच्छा, त्यानुसार ठरवलं जातं. म्हणजे मोटर याला जॉईन होईल आणि अशी हा मोटर याला जॉईन होऊन असे टाकली जाईल. थांबा. जर 200 फुटाची बोरिंग केली आपण तर साधारण काय काय सामान लागतो आणि किती खर्च येतो त्याची माहिती देतील आपल्याला दिलीप भाऊ. दिलीप भाऊ, काय काय आहे मला जरा सांगा, काय काय आहे?
मोटर आहे, केबल आहे,
हां, ही केबल झाली, ओके. त्याच्यानंतर ह्या काय काय वस्तू सांगा. ही काय आहे?
सर्व्हिस केबल आहे,
सर्व्हिस केबल. अजून
मोटरची केबल आहे, मोटर आहे, Fuse, starter, पेटी.
ह्या वस्तू काय काय आहे? okay ओके.
ठीक आहे, ठेवा.
हा असं पूर्ण सामान आहे. आणि हा रोप कुठे लागेल? दोरी.
हा मोटरला बांधायला पूर्ण.
हा दोरी आणि प्लस हे सर्व डायरेक्ट याच्यात जाईल. आणि एक साधारण आपल्याला बिल आलेलं आहे 23,000, बरोबर ना? त्याच्यातली ही 12,500 रुपयाची मोटर जी आहे ब्रँडेड कंपनीची, टेक्समो नाव कंपनी ब्रँडेड आहे, त्याचा जास्त खर्च आहे. सो आणि ही आहे आपली बोरिंग, जिला कव्हर करून ठेवतात जेणेकरून काही त्याच्यात पडू नये वगैरे म्हणून. काय झालं तुला? हे काय करताय दिलीप भाऊ?
पाईप गरम करतोय नेपाळ टाकायला.
हा आहे देसी जुगाड, सर्व अवेलेबल असतं. इच्छा तिथे मार्ग है ना.
याचा तुम्हाला आकार वाढून जाईल थोडासा ना.
11.
काठीला थोडंसं तुम्ही कपडा लावायचा आहे आणि त्याला डिझेल लावायचं आहे. बराच वेळ लागतो की एका डिझेलला ना. यासाठी केला होता हा अट्टाहास, है ना, असं म्हणता येईल आपल्याला. बघा किती इझिली गेली आहे. हे आमचे मोहन भाऊ कसल्याही कामाची लाज नाही त्यांना. बघा माणसाने भेटले तर स्वतः चालवून गेले. काय पंकज भाऊ, माणसाने भेटले तर स्वतः चालवून गेले आमचे मोहन भाऊ. सो ही आहे आपली बोरिंग प्रोटेक्शनसाठी, त्याच्यावर कपडा टाकलेला आहे आणि वाळू पण टाकलेली आहे. आता आजूबाजूची आपण जी वाळू आहे ती काढून घेतोय. आणि जेव्हा आपण बोरिंग करतो तेव्हा जी घाण उडते ती उडू नये म्हणून असं आपण करू शकतो, ताडपत्री लावू शकतो, जेणेकरून जी काही वॉल कंपाऊंड आहे किंवा शेजारचे लोक आहेत त्यांची जी जागा आहे ती खराब होणार नाही. हे छोट्या छोट्या टिप्स आहेत. पंकज, सो हा जो पाईप आहे तो असा टाकला जातो याच्यात मोटरमध्ये, आणि ही पूर्ण मोटर जी आहे ती पूर्ण खाली 160 मीटर फूट, सॉरी 160 फूट आत जाईल. सो आता हा सर्वात मोठा महत्त्वाचा फेज आहे. ही जलपरी चालली आहे, फायनली जलपरी चालली आहे. हां,
अरे दूर जरा ठीक.
हे बघा पूर्ण जाईल आता ही 200, हे साधारण 160 फूट बघा पूर्ण आत जाईल.
ते पाय वर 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 तुला वर वर तुला वर वर रे.
हे बघा एक कला आहे आणि सांभाळून घ्यायला पाहिजे. इथे वस्तू वगैरे जाण्याची दाट शक्यता असते. प्रिन्स गेला होता तर वस्तू काय चीज आहे.
वर वर वर.
सो बघा पूर्ण साधारण बघा तो पाईप बघा कुठपर्यंत आहे, साधारण 160 फूट जाईल अशी इथून अशी, त्याच्याबरोबर रोप ही अशी पॅकिंग लावली जाते पूर्ण हे झाल्यानंतर. सो फायनल आता झालेलं आहे आपलं पूर्ण सेटअप रेडी. आणि काकांच्या हस्ते <laughs>
तू कथा करते बा
क्या बात आहे. हे फायनल झालेलं आहे
कारागीर जुना तो माहिती का?
आणि इथून
ती वाय नाही तुला फक्त.
आता फायनल मोटर चालू करायला लागेल. इलेक्ट्रिसिटीचं काम करताय दिलीप भाऊ. ऑल इन वन कलाकार आहेत. प्लंबिंग प्लस मोटर बांधणी प्लस इलेक्ट्रिशियन.
वर येऊन मग.
जर कोणाला मोटर बांधायची असेल तर मी संपर्क क्रमांक यांचा डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय, कृपया यांना संपर्क करा. एरिया आहे देशशिरवाडे, पिंपळनेर, साक्री. कुठपर्यंत जाता दादा?
काय पिंपळपर्यंत, पिंपळ साखरी.
हां, पिंपळनेर साक्री भागात जर मोटर बांधायची असेल कोणाला तर तुम्ही यांना संपर्क साधू शकता. भाऊ, नंबर सांगा तुमचा.
7588 319428.
हां. येस, खूप चांगलं काम आहे, नक्की यांना संपर्क करा.
हा, कशी काय चालू करी?
सो फायनली प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि बोरिंगला पाणी आलेलं आहे. बघू शकतो सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद. मोहन काका, बरं वाटतंय का?
मग बरोबर.
सो एक साधारण 2-1 तासाच्या मोठ्या कष्टाने दिलीप भाऊंनी आपली मोटर बांधलेली आहे आणि जोरदार पाणी आलेलं आहे. धन्यवाद.
एकच नंबर.
एकच
मला पोवानी.
क्या बात. दिलीप भाऊ, फायनली किती वेळ लागला?
बराच वेळ झाला.
1-1.5 तास, 2 तास?
3 तास.
1.5 तास. हा, 2 तासात फायनली पाणी आलेलं आहे.
पाणी भरून पाणी होतं.
धन्यवाद.
आता आपण थोडी ना चुप कशी बाजू दोस्त.
सो शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा पर्पज असा होता की बोरिंग तर लागतच असते आपल्याला खेडेगावात. एक आयडिया येईल तुम्हाला की काय काय प्रोसिजर असते आणि किती वेळ लागतो, खर्च किती येतो साधारण. बोरिंगचे साधारण आम्हाला जे मटेरियल कॉस्ट आहे ती 23,000 रुपये लागलेली आहे आणि जी बोरिंग आम्ही 200 फूट केलेली आहे त्याचे एक साधारण 38,000 रुपये लागलेले आहे. म्हणजे 38 प्लस 23,000 एवढी जी कॉस्ट आहे ती टोटल बोरिंगला लागलेली आहे. आणि हा पाण्याचा आनंद घेत आहेत सर्व. सो टोटल कॉस्ट जी मी तुम्हाला सांगत होतो, 23,000चं मटेरियल आणि एक साधारण 37,000 रुपये, 37,500 रुपये बोरिंगवाल्याने घेतलेले 200 फूट बोरिंग करायचे. त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल किती खर्च येतो. फायनली झालेली आहे बोरिंग. चांगला फोर्स आहे, जोरदार पाणी येत आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तुम्हाला तर नक्की शेअर करा. याच्यावरून तुम्हाला आयडिया येईल की बोरिंग कशी बनवतात, किती खर्च येतो साधारण. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. माझं चॅनल जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याच्यावर नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.